जव्हार तालुक्यातील ग्रामीण भागात गेल्या आठ दिवसांपासून मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. सोमवारी रात्री ते मंगळवारी पहाटेपर्यंत झालेल्या जोरदार मुसळधार पावसामुळे जव्हार शहरातील पाचबत्ती परिसरातील मुख्य रस्ता हा शंभर फुटांपर्यंत खचला असून सुदैवाने येथे जीवितहानी झाली नाही. शहरातील मुख्य ठिकाण असलेला पाचबत्ती परिसर या भागात अनेक वर्षांपासून रस्त्याला तडे गेले होते. यावर वेळीच उपाययोजना करण्यात आली नसल्याने नागरिकांचे म्हणणे आहे. शिवाय या रस्त्याला कोट्यावधी रुपये खर्चून संरक्षक भिंत बांधण्यात आली होती, ती देखील रस्त्यासोबत खचली असल्याने बांधकामाच्या दर्जावर संशय घेण्यात येत आहे. मुंबई, पालघर, नाशिक, डहाणू व सेलवास अशा चारही दिशेने येणारी अवजड वाहने ही बायपास रस्त्याने वळवण्यात आली असून खबरदारी म्हणून पोलिसांनी खचलेल्या भागात बॅरिकेड्स आणि लाल रिबीन लावली आहे. शिवाय नाकाबंदी ठिकाणी देखील शहरात प्रवेश न करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, असे जव्हार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय कुमार बामणे यांनी सांगितले. पावसामुळे पाचबत्ती परिसरातील मुख्य रस्ता हा खचला आहे. सुरक्षा म्हणून या भागात लाल रिबीन व बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. नागरिकांनी या भागात फिरकू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे, असे मानिनी कांबळे, मुख्याधिकारी, जव्हार नगर परिषद यांनी यावेळी बोलताना सांगितले.